इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना तब्बल छप्पन्न हजार आठशे अकरा इतकं मताधिक्य मिळालं, तर महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांना पंच्याहत्तर हजार एकशे आठ मतं मिळाली. विशेष म्हणजे या निवडणुकीत तेरा उमेदवारांपैकी अकरा उमेदवारांना आपली अनामत रक्कमही वाचवता आली नाही. त्यामुळे सुरुवातीला काटे की टक्कर वाटणाऱ्या या निवडणुकीला इचलकरंजीतील मतदारांनी एकतर्फी केल्याचं निकालावरून स्पष्ट झालं. दरम्यान या निकालामुळे आवाडे कुटुंबातील तिसरी पिढी राज्याच्या राजकारणात सक्रिय झाली आहे.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पारंपरिक आणि कट्टर विरोधक असलेले भाजप आणि आवाडे यावेळच्या निवडणुकीत महायुतीच्या झेंड्याखाली एकत्र आले. आवाडे यांच्या विरोधात निवडणूक जिंकलेले भाजपचे सुरेश हाळवणकर यांनी सुद्धा पक्षादेश मानून आवाडेंसाठी प्रचार केला. या निवडणुकीत महायुतीच्या वतीनं राहुल आवाडे तर महाविकास आघाडीच्या वतीनं मदन कारंडे यांच्यासह तेरा उमेदवार इचलकरंजीच्या निवडणूक रिंगणात होते. आवाडे यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा, नितीन गडकरी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अशा बड्या नेत्यांच्या सभा झाल्या. तर कारंडे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची सभा झाली होती. अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावरून प्रचारात चांगलीच रंगत आणली होती. अशा परिस्थितीत आज निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजीतील राजीव गांधी भवनमध्ये मतमोजणीला प्रारंभ झाला. चौदा टेबलवर वीस फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी झाली. मात्र टपाली मतदान आणि पहिल्या फेरीपासूनच भाजपचे उमेदवार राहुल आवाडे आघाडीवर होते. कोरोची, तारदाळ, खोतवाडी, कबनूर, चंदूर या भागातून आघाडी घेतल्यानंतर शहापूर भागामध्येही आवाडे यांनी आपला करिश्मा कायम ठेवला. त्यामुळे राहुल आवाडे तब्बल छप्पन्न हजार आठशे अकरा मताधिक्यानं विजयी झाले. तर मदन कारंडे यांना पंच्याहत्तर हजार एकशे आठ मतं मिळाली. विशेष म्हणजे तेरा उमेदवारांपैकी अकरा उमेदवारांना आपली अनामत रक्कमही वाचवता आली नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत प्रकाश आवाडे एकोणपन्नास हजार आठशे दहा इतकं मताधिक्य मिळवून विजयी झाले होते. यावेळच्या निवडणुकीत त्यांचा मुलगा राहुल आवाडे यांनी मताधिक्य वाढवून नवा इतिहास घडवला. दरम्यान इचलकरंजीतील आवाडे समर्थकांनी आज प्रचंड जल्लोष केला. क्रेनच्या साहाय्यानं एकवीस फुटी हार घालून आणि गुलालाची उधळण, फटाक्यांची आतषबाजी करत नूतन आमदार राहुल आवाडे यांना कार्यकर्त्यांनी डोक्यावर घेतलं. तर अनेक समर्थकांनी दुचाकीवरून घोषणाबाजी करत शहरातून फेरफटका मारला. भाजप कार्यालय आणि आमदार प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. राहुल आवाडे यांच्या विजयामुळे आवाडे घराण्यातील तिसरी पिढी राज्याच्या राजकारणात सक्रिय झाली आहे.